आज आमच्या स्मिराचा आहे अन्नप्राशन. तुम्ही बघत आहात हे डेकोरेशन आम्ही सगळ्यांनी मिळून केलेलं आहे. ही स्मिराची मम्मा, ही स्मिराची दीदी, मोठी दीदी, हा स्मिराचा भैया जो नेहमी लागत असतो, आणि ही आमची छोटी माऊली जी नेहमी चॉकलेट खाते, आणि ही आमची सगळ्यात प्रिन्सेस यशदा
येत आहे. मेन कॅरेक्टर
आणि हा मामा,
आणि हा संकेत मामा. पवन मामाची हिस्ट्री चालू आहे आणि पियू मामी तयार होत आहे. तर अशा प्रकारे हे सगळं मंडप चाललेलं आहे. हे छान छान सोनपापडी, जिलेबी, पैसाच पैसा, गोल्ड is gold, ही पाटी, ही चॉकलेट्स, हे वेफर्स आणि हे फ्रुट्स. आमच्या येशूला आवडतं ॲपल आणि आमच्या माहीला आवडतं ऑरेंज आणि दीदीला आवडतं
दीदीला आवडतं भैयाला त्रास द्यायला.
आणि ही मी तिची मोठी मावशी. इथे बसा सगळ्यांनी, बसा गप, खाली बसा, खाली बसा, खाली बसा. हे छानपैकी एक नावाची पाटी आहे, तुम्ही बघता आहात. My first doll. दीदी अशीच फिरत आहे उगीच काही कारण नसताना.
वॉटर.
हे छानपैकी आमचं
बाल्कनी
बाल्कनी व्ह्यू म्हणता येईल.
आणि हे आमचं गाव, माझे गाव.
छानपैकी आभाळ भरून आलंय.
शॉक देऊ बस मग. अरे इथे शॉक दे.
इकडे बाहेर आहे, बाहेर म्हणजे बाहेर आहे.
छानपैकी कौलारू घर. हे आमच्या काकांचं घर आहे. ही लपून छपून स्वरा दीदी बघत आहे.
शी, तसं करायचं नाही. हा, काय करते माही दीदी?
चॉकलेट लॉलीपॉप खाते.
लॉलीपॉप खाते.
फुलं.
हा.
फुलं.
आणि यशो दीदी काय करते?
बघते, बघत बसली आहे. तोंडाला पाणी सुटलंय.
हो, आणि तू कशाला हसतेस? ही आमची स्मिरा. ह्या दोन गोड मुली इथे बसलेल्या आहेत. इथे तुम्ही बघत आहात, ह्या सगळ्यांची तयारी झालेली आहे आणि जे शेवट कायम असतात ते स्मिराचे पवन मामा.
सगळ्यात मोठा हात.
आणि हा सुंदर केक. आज स्मिराच्या आजोबांचाही वाढदिवस आहे, त्या निमित्ताचं सगळंच योग जुळून आले. ही आमच्या काकी आहेत, जे हळूहळू येत आहेत. आमचे मासाहेब यांचं आगमन होत आहे. ह्या दुसऱ्या नेहाच्या मासाहेब. सगळ्यात वयस्कर आणि काटक व्यक्तिमत्व आमच्या आजी साहेब. या या या. असू दे, पदर राहू दे तुझा. ये, घट्ट धर. हा, जमता मा. मोबाईल बघू नको, तू सकयल बघ. हा, घट्ट पाहिलाय. हा, जाताला. आणि इकडे बस, बस इकडे.
सागर नाही ग.
बस.
सागर.
सागर असत येतले.
चलू. आरती पेटव. हो, ठेवली आहे तिथे पण.
नाही, पण हे खाणे. मग पुस्तक कुठे आहे रे?
यशोदा येताना आपलं स्मिरा येताना. अहो आजी इली ना. आजी सोबत
आणि जिचं आज अन्नप्राशन आहे ती आमची छोटीशी गोडुली स्मिरा. ही आमची आहे स्मिरू.
ते आजोबांचं काय आजोबा.
आज आजोबांचा वाढदिवस आहे, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
आणि ही आजोबांची लाडकी, जी नेहमी आजोबांना चिकटते जाऊन. आणि पप्पाच गर्ल.
अरे वा, आजोबांना चिकटतात.
हिला घेतली बरोबर. हो, तुझे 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 पप्पा.
मामीने आरतीची तयारी छानपैकी केलेली आहे.
गोष्टी खूप चांगल्या.
हो, हात.
आजी
ए, आजी. मी आता करूया मम्माचं.
ते व्हिडिओ प्लस फोटो येतो.
मम्माचं केला.
नाही, मम्माचं करूया परत.
मम्मा, मम्मा तुझं परत चालूच केलं.
असू दे, नको करू.
परत कर.
फोटो घाल चित्रामध्ये.
फोटो काढू.
नको. तर मधला दाबला का फोटो येणार?
मतलब स्टॉप.
नाही.
मम्मा तुझा परत.
सांग आजीला सांग. हे बघ, हे बघ.
आजी येते.
फोटो, अरे फोटो कोणतरी काढा ना.
त्या काढतात आपण.
लांबसून हात मार.
नाही,
असं असं असं. आजी फोटो क्लिक कर मध्ये मध्ये दाबून धरले का?
तू फोटो काढतो, तो व्हिडिओ.
काढ काढ पिऊ.
होय, होय, बस, होय.
काकी जरा जवळ या.
एकाने झालं.
काकी, काकी अशा क्रॉस होत. हा.
काकी
न्या ओळा तिला.
मी परत एकदा.
हो, पिऊ.
ये खरा इकडे ये, ये माझ्या येतो माझ्या माई माझा येईना तू ये.
न्या हात, सम्राट हात पकडा. थांब, न्या फोटो, पिऊ फोटो काढ.
स्वरा नाही ओळख ये. मी फोटो काढते, मामी मग नाव दे तुझं.
माही त्या बाजूला थांबतो.
जा जा, इथे इथे.
त्या बाजूला तिथे.
इथे बस बस, तिथे बस बस बस. उभी तरी राहा, उभी तरी राहा.
दोन काढून घेऊ नको.
दे, मी तुझा करते. जा मम्मा बरोबर जा.
ये माझ्या हे दे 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 हा.
सावकाश.
दोन्ही हाताने दे.
तिने घेतलं. थांबा.
तिथं तो हात घेणार आहे वर.
थांबा, थांबा. अगं तू जे
मामी ये इकडे. माझ्याकडे.
तिचा हात धरा, हात धरा. मिरू. हाय. मिरू.
मी ओळखते.
पाय दे माझे, हा.
पिऊकडे ती आहे.
हे मी ओळखते.
पिऊ व्हिडिओ काढतो मी, हे करते, पिऊ आवडते.
तुमच्या
सुरू करायला
मीराकडे बाप्पा बाबांकडे बस ना.
सुरू करू का सुप्रिया?
बाबांकडे बसायचं ना.
इकडे बसा, या इथे बसा, या या.
असू दे, बस बस.
या या.
माणसं जवळ आतमध्ये फ्रेममध्ये.
या आहे. या इकडे
हा, झालं झालं झालं.
माईला बोलव.
अरे वा, हे बघ स्मिरू.
स्मिरा.
जरा तुझ्या तोंडात घाल जरा.
मम जेव, मम जेव. आ अरे वा, अरे वा.
अरे वा.
मी पडू मग आणि त्या म्हणजे आमच्या काय झाला.
मध्ये ठेवा, मध्ये ठेवा.
मध्ये ठेवा.
जाणार ती, हा.
सुप्रिया व्हिडिओ हा.
पुढे होतात.
स्मिरू काय पाहिजे?
हे बघ, काय काय पाहिजे?
हे बघ.
वा रे वा.
ये ये ये.
मध्ये बस.
ये तर बस खाली.
स्मिरा, बस, बाबा इकडे या तुम्ही. स्मिरा बाबा, हे बघ दीदी, दीदी.
मीरू.
हे बघ, हे बघ.
हे बघ, काहीतरी घे, काहीतरी.
हे घे, हे घे.
चॉकलेट आहे, चॉकलेट.
हे घे.
चॉकलेट.
हे बघ, हे बघ स्मिरा इकडे.
नाही नाही, तिला ढोपरा हे मिळतं.
वर बांधते.
हा, व्हेरी गुड.
सगळं बघते. Okay, very good. आई.
सगळ्यातली महाग वस्तू. अगं, अगं, अगं.
त्याचा आनंद झाला.
छान छान.
आता बघूया काय
कोणाचा तो?
आता काय?
पैसे. अगं दी दी मावशीकडे दी.
आता काय उचलते? आता काय उचलते?
आ झिल्ली.
जवळ जवळ आता तो केक कापताना मी हात खराब होता ना
अरे भात भात कर.
तो भाताचा केक.
अगं शिक यशो, शिकतले का नाही गो?
हातात आल्या.
नाही.
आ.
हातातलं घे, नाही तर तेच खात बस.
नाही, असू दे. झाले ना, तीन.
आता आम्हाला कळलेलं आहे ती काय करणार आहे आयुष्यात.
झालं.
ती एक चांगली शेफ होणार आहे.
शेफ कशी आहे? म्हणजे
औषध उचललं ना.
कदाचित सोन्याचं दुकान नाही घालीत.
सोना कमवताना कमवताना ना.
आई बघ काय म्हणते, आई काय म्हणते तुझं सांग, काय सोन्या?
आई काय सोनं उचललं म्हणजे काय करणार ती?
कोण?
यशू
काय नाही, आमका घालून द्या.
भरपूर कमवणार आणि सोनं घेणार.
माझं घेतलं, माझं घेतलं बाबा.
आणि घे, आणि घे काय ते.
तेव्हा तेव्हा.
आणि काय
आता काय पाहिजे?
शिक्षण.
घे घे घे, हा घे बाई एकदा.
आता लिही.
घेतले आपण.
जबरदस्ती जबरदस्ती दिलं नाही, घे मला.
ना, जा.
आई
तिला शिकव.
स्मिरा दाखव पाटी, पाटी दाखव स्मिरा.
ठीक आहे तर ह्यानी का?
ते भैयाला, भैयाला द्या.
आता माही आमची दाखवणार आहे मेहंदी. मेहंदी दाखव.
दोघांनी दाखव.
काय काढलं ते दाखव हातावरती. किंवा दीदीने दाखवलं.
दीदीने काढली. आणि माऊ, माऊ
माऊ दाखव.
दाखव.
ए सुप्रिया, ह्याचा शूट घेतले ना सगळा.
कसला?
दाखव दाखव दाखव.
घे घे जा.
चल चल चला.
Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday, dear Papa. Happy birthday to you.
तुला नाही दिलं.
आजी खुर्ची घेऊन बसेल बघ.
मोबाईल
पहिले आई आई फोटो काढा ग्रुप.
केक तर बाजूला.
हो, तेच ग.
सगळ्यांचो.
ही आमची पंती आणि ही तिची पंती.
आजी.
गाणं म्हणते.
पडात नाही तू घे ना.
ये, ये, ये.
घे, घट्ट.
हो, हो. बघल्या गल्यान सांगलं नाही, उडी मारल्या म्हणजे.
मा पप्पांचं काय? हो.
इथे बघ माई. बाबांकडे बघतं, खावकन बघतं.
छानपैकी असे डेकोरेशन केलेलं आहे. डेकोरेशन करणार हे दोघे मामा भाचे, जे हळूच आता काय खात आहेत, केक खात आहेत.
सरळ बस.
अजिबात ऐकत नाहीये.
मस्ती आहे.
आणि मामा मामीला फोटो काढायचे आहेत बाची बरोबर.
हे धावा, आम्ही फोटो काढू. हे आलं अन्नप्राशन.
हो, अन्नप्राशन आहे, सगळं आहे, सेट आहे. आणि माऊली कशी झोपत आहे. आता फोटो काढते आम्ही.
कुस्ती.
Very good.
हे आता फोटो काढते आम्ही. माही फोटो काढणार आता. स्मिरा, स्मिरू, स्मिरू.
ते चॉकलेट आलं.